मी अंबादास ज्ञानेश्वर वामन, जुन्नर.
मोठ्यानी.
नमस्ते, मी सुनील रामदास वाघ, खेड तालुका.
नमस्कार, मी शुभांगी संभाजीराव टाकळीकर, मुळशी.
नमस्कार, मी टोपे कीर्ती बाळासाहेब, तालुका आंबेगाव.
नमस्कार, मी थोरात उज्ज्वला, आश्रमशाळा माळेगाव, मावळ.
नमस्कार, मी सुजाता तारळकर, तालुका मावळ.
नमस्कार, मी अजित वनवे, इंदापूर.
नमस्कार, मी दिलीप सूर्यवंशी, इंदापूर.
चला चला तुम्ही नाटकाला चला, चला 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 तुम्ही नाटकाला चला, चला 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 तुम्ही नाटकाला चला, चला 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 तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला, कोटवाले दादा तुम्ही नाटकाला चला, ड्रेसवाल्या ताई तुम्ही नाटकाला चला, साडीवाल्या ताई तुम्ही नाटकाला चला, चला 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 तुम्ही नाटकाला चला.
दोन पावलं, दोन पावलं, परत परत दोन पावलं.
हो हो हो.
अगं शुभांगी, केवढी ही गर्दी, कशाला जमली ही गर्दी सगळी? अगं सुजाता, कशाला म्हणजे काय, नाटक बघायला. नाटक? हो. कोणतं नाटक आहे बरं? अगं त्या सांगतील ना मग. चला मग ऐकूया.
नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आयोजित टिळक शिक्षण महाविद्यालय पुणे अंतर्गत द्वितीय बी एड वर्षाचे छात्राध्यापक गट क्रमांक पाच आपल्यासमोर सादर करत आहोत एक पथनाट्य, प्लास्टिक वा प्लास्टिक हटवा प्लास्टिक हटवा प्लास्टिक हटवा
जीवन वाचवा. जीवन वाचवा. जीवन वाचवा.
टोपीवाले दादा काय बघता वळूनी, टोपीवाले दादा काय बघता वळूनी, नाटकाचा अर्थ तुम्ही घ्या हो जाणुनी, नाटकाचा अर्थ तुम्ही घ्या हो जाणुनी. टोपीवाले दादा काय बघता वळूनी, टोपीवाले दादा काय बघता वळूनी, नाटकाचा अर्थ तुम्ही घ्या हो जाणुनी, नाटकाचा अर्थ तुम्ही घ्या हो जाणुनी. हो हो हो.
भाजी आणायला जायचंय.
प्लास्टिक.
औषध आणायला जायची.
प्लास्टिक.
फळं आणायला जायची.
प्लास्टिक. चिकन आणायला जा. प्लास्टिक.
पाण्याची बाटली आणायला जा.
प्लास्टिक.
अहो आता दुधाची किटली पण.
प्लास्टिक.
जेवणाचा डबा.
Plastic.
Mutton.
Plastic. Plastic plastic plastic.
अहो वामन सर, म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून जी कोलगेट वापरतो त्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत सगळं प्लास्टिक प्लास्टिक प्लास्टिक. म्हणजे प्लास्टिक शिवाय आपलं काही पानं चालणं झालंय.
हो ना. अहो, या प्लास्टिकमुळं तर आपली सर्व जीवसृष्टी धोक्यात आलेली आहे आणि आपल्याला हे कळत कुठे चाललंय हे कळत पण नाही.
कळत नाही असं कसं म्हणता?
पूर्ण शासनाने सांगितलेलं आहे की या प्लास्टिकवर बंदी आणलीच पाहिजे.
पण ती बंदी फक्त नावापुरतीच आहे, प्रत्यक्षात तर आपण लपून छपून प्लास्टिक वापरतोच ना.
म्हणजे प्लास्टिक शिवाय काही पर्यायच राहिलेला नाहीये. अटक मटक चवळी चटक,
प्लास्टिकच्या पिशव्यांना करा अटक.
अटक मटक चवळी चटक,
प्लास्टिकच्या पिशव्यांना करा अटक.
अटक मटक चवळी चटक,
प्लास्टिकच्या पिशव्यांना करा अटक. बंद करा रे बंद करा, प्लास्टिकचा वापर बंद करा. बंद करा रे बंद करा, प्लास्टिकचा वापर बंद करा. बंद करा रे बंद करा, प्लास्टिकचा वापर बंद करा.
अगं माझी बकुळी गेली.
आता कुठं गेली बाई तुझी बकुळी?
अगं माझी बकुळी आपल्याला सोडून गेली. आता काय नाही ग, नाही, या लोकांच्या चुकीच्या वापराने माझी बकुळी आपल्या सगळ्यांना सोडून गेली.
इथेच कुठेतरी गेली असेल ना ग फिरायला. बघ की. काय चुकीचा वापर?
अगं एका बाईने प्लास्टिकच्या पिशवीत भाजीची देठ भरली आणि दिली कचऱ्यात टाकून.
मग
माझी बकुळी भुकेलेली होती ग, पटापटा खाऊन घेतलं सगळं, गेली ग माझी बकुळी.
प्लास्टिक पण खाल्लं?
हो ना ग.
बघ बाई, मुक्या जनावर जनावरांचा किती त्रास होतोय त्यांना.
काय सांगू, मला सुद्धा किती त्रास होतोय. आता माझा संसार कसा चालणार?
आता काय करायचं, याच्यावर उपाय काय?
कुणी बरं आणल्या ह्या प्लास्टिकच्या पिशव्या? आपणच ना.
आपणच.
मग यावर काही उपाय आहे की नाही?
असणार, नक्कीच असणार.
नाही कसा ग, आहे की. अगदी सोपं उत्तर आहे. प्लास्टिकच्या पिशव्या सोडून कापडाच्या किंवा कागदाच्या पिशव्या वापरायच्या. म्हणूनच हा, म्हणूनच मी म्हणते, प्लास्टिकची पिशवी हटवूया,
बरोबर आहे तुझं.
कापडाची पिशवी
कापडाची पिशवी वापरूया.
प्लास्टिकची पिशवी हटवूया,
कापडाची पिशवी वापरूया.
कापडाची
प्लास्टिकची पिशवी हटवूया.
कापडी पिशवी वापरूया.
हो हो हो.
हो हो. टाकताय प्लास्टिक, जाळताय प्लास्टिक, आता तरी थांबा ना.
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 रस्ते तुंबले, नाले भरले, आता तरी थांबा ना.
रस्ते तुंबले, नाले भरले, आता तरी थांबा ना.
नाले तुंबले, रस्ते भरले, आता तरी थांबा ना.
नाले तुंबले, रस्ते भरले, आता तरी थांबा ना.
सांगतो या काळजीन घ्या की हो समजून.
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 आता तरी थांबाल का नाय?
आता तरी थांबाल का नाय?
मंडळी ऐकलं काय?
मंडळी ऐकलं काय?
मंडळी ऐकलं?
काय?
मंडळी, ऐकलं काय?
काय बरं ऐकलं? प्लास्टिक हटवा,
जीवन वाचवा.
प्लास्टिक हटवा,
जीवन वाचवा.
जाता जाता एकच संदेश देऊ इच्छितो.
देऊया आपण संदेश सर्वांना. चला, सर्वांना एकच संदेश, कागद कपडाच वापरा.